आपण पाहत आहात Satyadarshan News.
शिंदे अपात्र ठरले तर मुख्यमंत्री कोण? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह 16 आमदारांच्या अपात्रतेप्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आज आपला निकाल देणार आहेत. नार्वेकर यांनी शिंदे आणि त्यांच्या आमदारांना अपात्र ठरवले तर महाराष्ट्रात पुढचा मुख्यमंत्री कोण होणार? महायुतीकडे पर्याय कोणते? असे प्रश्न उपस्थित होत आहे. या चर्चांनाही महत्त्व आहे, कारण भाजपाने सरकारवर कोणतेही संकट नसल्याचे स्पष्टपणे म्हटले आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल स्पष्टपणे सांगितले की नार्वेकर यांचा निर्णय काहीही असो, आमचे सरकार स्थिर राहील. आमची महायुती कायदेशीरदृष्ट्या वैध आहे. नार्वेकर यांचा निर्णयही आमच्या बाजूने लागेल अशी आशा आहे. फडणवीस यांच्या वक्तव्यानंतर शिंदे यांच्या विरोधात निकाल आल्यास भाजपा आपल्या प्लॅन बीवर पुढे जाईल हे झाले आहे. विधानसभेच्या एकूण 288 जागा आहेत. बहुमतासाठी 145 सदस्यांचा पाठिंबा असणे आवश्यक आहे. 2019मध्ये भाजपाने 105 जागा जिंकल्या होत्या. 40 आमदार अजितदादा गटाकडे आहेत. अशा परिस्थितीत महायुती सरकार आवश्यक संख्याबळ जमवण्यात यशस्वी होईल असे दिसत आहे. शिंदे अपात्र ठरले तरी पुन्हा महायुतीचे सरकार येणार हे निश्चित असेल, पण मुख्यमंत्री नवे असतील असे दिसत आहे. म्हणजेच शिंदे यांची खुर्ची कोणाला द्यायची हे महायुतीला ठरवावे लागणार आहे. दरम्यान शिंदे अपात्र झाल्यास अजितदादा गटाचे वर्चस्व वाढेल असे मानले जात आहे. अजितदादा पवारांना मुख्यमंत्री करण्यासाठी भाजपा संमती देऊ शकते अशी चर्चा आहे.
खरं म्हणजे त्यांचं अज्ञान आहे. ते मुख्यमंत्री राहिलेला माणूस अशी भाषा वापरू शकतो, हेच तर दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. अरे बाबा, हे काय क्रिमिनल मॅटर आहे का? हे सुनावणी सुरू आहे, हे सिव्हिल मॅटर आहे आणि याच्यामध्ये कोणी आरोपी नसतो. आता आम्ही म्हणू काय 14 ते आमदार आरोपी आहेत म्हणून आम्ही म्हटले का? परंतु ते म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारचा लॉजिक नाही, अशा प्रकारची भाषा ते वापरू लागलेत. याचा अर्थ त्यांना त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे. आम्ही फक्त एवढंच सांगतो, निर्णय जो आहे, जो निवडणूक आयोगाने, जो सुप्रीम कोर्टाने जजमेंटमध्ये काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत, याप्रमाणे लोकशाहीमध्ये बहुमत, मेजॉरिटी यालाच महत्त्व आहे आणि म्हणून हा निर्णय स्पीकर जे अध्यक्ष आहेत ते देखील मेरिटवर निर्णय देतील.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.